नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीच्या मालिकांची या आठवड्याची TRP list समोर आली आहे. चला तर जाणून घेऊया झी मराठीची कोणती मालिका TRPमध्ये नंबर 1 मालिका ठरली आहे. TRP लिस्टनुसार नंबर 9वर असलेली मालिका म्हणजे पुन्हा कर्तव्य आहे. या मालिकेला 0.9चा TRP आहे. नंबर 8वर आहे तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका. या मालिकेला 2 पॉईंटचा TRP आहे. नंबर 7वर आहे आप्पी आमची कलेक्टर ही मालिका. या मालिकेला 2.1चा TRP मिळाला आहे. नंबर 6वर आहे सावळ्याची जणू सावली ही मालिका. या मालिकेला 2.5चा TRP मिळाला आहे. नंबर 5वर आहे लाखात एक आमचा दादा ही मालिका. या मालिकेला 2.7चा TRP मिळालेला आहे. नंबर 4वर आहे नवरी मिळे हिटलरला ही मालिका. या मालिकेला 3 पॉईंटचा TRP मिळालेला आहे. नंबर 3वर आहे लक्ष्मी निवास ही मालिका. या मालिकेला 3.5चा TRP मिळाला आहे. नंबर 2वर आहे पारू ही मालिका. या मालिकेला 3.6चा TRP मिळाला आहे. तर शिवा ही मालिका TRPमध्ये नंबर 1 मालिका ठरली आहे. या मालिकेला 3.7चा TRP मिळाला आहे. तर मंडळी, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका TRPमध्ये नंबर 1 मालिका ठरली आहे. तर TRP लिस्टमध्ये पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका फ्लॉप ठरली आहे. तर मंडळी, तुमची यापैकी कोणती आवडती मालिका आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.